हाँ, वहाँ भी मारा।
काय नेमका बेत? आहा, अंडा करी मसाला, म्हणजेच अंडा मसाला. तर मग इकडे ठेवले 12 अंडी आणि आम्ही आहोत चार लोक, प्रत्येकी तीनचा हिशोब. आणि आत्ता करायचा जलवा. पोरं काय ऐकत नाही, पोरं ऐकत नसतात. मसाला बिसाला सगळा आणलाय.
अभी मजा आएगा ना भिडू.
टोमॅटो बिमॅटो आता कट करून घेऊ. मग चला, वेळेचा बंधन आहे आपल्याकडे. पटापट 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 cut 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 cut. कांदे आणि टोमॅटो मस्तपैकी बारीक करून घेऊ आणि करूया मग पुढची प्रोसेस. तोपर्यंत तुम्ही मित्रांनो नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
जुने असाल तर, सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि पटापट सगळे मागचे व्हिडिओ बघून घ्या आणि मस्तपैकी आनंद घ्या बनवण्याचा. कारण आपल्याला माहिती आहे की आपला चॅनल बनवण्यासाठी, आपलं चॅनल कशासाठी बनवलं आहे की जे आपल्यासारखे वंचित घटक आहेत, ज्यांच्याकडे संसाधनांचा अभाव आहे, ते सगळे वंचित न राहता त्यांनी काही ना काही बनवून आपलं पोट भरावे. कारण कशाची कमतरता असूनही स्वादिष्ट जेवण बनवणे हा आपला हेतू आहे. त्यामुळे मग आता चला काहीतरी नवीन असं ट्राय करू. एक अंड फुटकं मिळालं, त्यामुळे त्याची बनवली भुर्जी. आणि तुम्ही बघू शकता की इकडे भुर्जीचा प्लॅन. दत्ता इकडे एक अंड फोडून त्याच्यामध्ये टाकणार, कारण टाकलाय कांदा आणि त्यामध्ये टाकलंय तेल. मस्तपैकी एका अंड्याची भुर्जी, ते बी दत्ता असो द्या. आणि थोडासा कांदा बिंदा टाकून त्याच्यामध्ये करायची आहे ती योजना. तर मग तुम्ही बघू शकता की कशी झाली चमचाभर भुर्जी एका अंड्याची, कारण मटेरियल कमी टाकलं आहे. आणि हा आमचा डॉन बसतो ते खायला. तर मग मित्रांनो, अशी ही गंमत जम्मत. दोन कॅन्डिडेट यायचे आहे, एक आहे दातखिळे आणि दुसरा आहे हनुमंतप्पा बोडखेच्या नावानं चांगलं. इकडे मसाले घेतले एक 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 एक, धना पावडर, त्याचबरोबर त्याच्यामध्ये टाकू धना पावडर. नंतर काय टाकायचं, काय टाकायचं, काय टाकायचं? मिरची पावडर आणि करून कांदा लसूण आणि सगळं बढियामध्ये होऊन जाऊ देऊ पटापट पटापट पटापट. त्याचा एक गोळा बनवून घेऊ आणि टाकू आपल्या मिश्रणात. हे सगळे मसाले मिक्स करून घेऊ आणि त्याचा एक गोळा झाल्यानंतर आपण तिकडे अंडी कुठपर्यंत आली ते बघायला घेऊ. तर मसाल्यामध्ये असं काहीच ॲड केलं नाही, फक्त कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर आपण ॲड केला आहे अंडा करी मसाला. तर आता इकडे बघू शकता की आपलं मटेरियल रेडी आहे आणि आपण एक एक त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि इकडे अंडे आपले उकडून झालेत. तर हा कांदा आता त्याच्यामध्ये ओतणे सुरू आहे. तर पुन्हा एकदा नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि होऊन जाऊ द्या धोबड धुराळा.
तू समझा?
हाँ।
नहीं, तू समझा नहीं.
टाकलाय कांदा, जो की करणार नाही आपला वांदा. आणि हा हा हा, चमचा फिरवूया मस्तपैकी. आपल्याला वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आपण पटापट पटापट सगळ्या गोष्टी करणार आहोत मित्रांनो. आणि इकडे टाकलं तेल, तेलामध्ये होऊ देऊ कांदा टप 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 टप. कांदा झाल्यानंतर आपण टाकू थोड्या वेळानं टोमॅटो. तत्पूर्वी आपण इकडे राईस लावून घेऊ. टिंग टिंग टिंग, दत्ता दत्ता दत्ता, राईस राईस राईस. आणि इकडे बघा आपण दोन टोमॅटो टाकलेले आहेत आणि इकडे आपण मसालासुद्धा काढून घेऊन इकडे तुम्ही बघू शकता की आपण तो मसाल्याचा गोळा बनवणार होतो, तो मस्तपैकी असा गोळा बनवणार आहोत. आणि इकडे हे मटेरियल झाल्यानंतर आपण त्यात ओतून देऊ. तर तुम्ही बघू शकता की अंडी आपली रेडी आहेत आणि दत्ताला सांगितलं आहे की ती अंडी तू फक्त एकदा मस्तपैकी त्याचे ट्रफल काढून घे, तोपर्यंत मी इकडे बनवतो आहे रस्सा अंड्याचा. तर मग मित्रांनो, संडे होया मंडो, रोज खावा अंडे. टनटणान टनटणान टन. चार लोकांची भाजी आहे. मस्तपैकी कांदा, लिंबू आणि मस्तपैकी हाणणार आहोत आत्ता. तर आता तुम्ही बघू शकता की मेन टप्प्यावर कार्यक्रम आला आहे. तिकडे आमचा दत्ता अंडे अंडे देत आहेत, सॉरी सॉरी सॉरी, अंडे खरत, अरे अंडे तयार करत आहे. आणि इकडे राईस पण होत आहे आणि मस्तपैकी इकडे उकड्या उकड्या फोडत. हो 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 हो, मास्तरचं आगमन झालं आहे. मास्तरची आठवण, हनुमान बोडके सर, एक ओळख आतमध्ये ढेरी घेतली.
तुमची कंप्लेंट आली तुम्हाला तिकडं.
हो का?
या सरांना काय रोज रोज सवय लावून टाकली आम्हाला.
कोण म्हणे?
माझ्या नावानं बघून.
कोण म्हटलं? हं? नाव सांगा फक्त, कोण म्हटलं? हां.
तर मग आता रेडी आहे, पण आम्ही राहिलो होतो पेस्ट टाकायला. पण आता ते पेस्ट टाकू आणि आम्हाला परत पुन्हा पुन्हा ते करावं लागेल. असं तुम्ही करू नका. पेस्ट कांदा लसूण आधीच टाकून घ्या. आता आम्हाला 15 मिनटं थांबावं लागेल. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता, आम्ही टाकले याच्यामध्ये अंडे आणि आता आपलं सगळं रेडी झाला आहे कार्यक्रम. तर मग मित्रांनो, फक्त आता याच्यात मस्तपैकी रस्सा वाढवला की आपला झालं ओके टकाटक कार्यक्रम.
तुमच्याकडे हे लावून करतात की नाही बेसन लावून?
तर मग अशा पद्धतीने अवघ्या अर्ध्या तासात बनणारी ही रेसिपी बनवा, बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हे पाणी ओतलं आहे आणि चार जणांची मस्तपैकी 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 आता ही रेसिपी होईल तयार. तत्पूर्वी आमच्या काही कार्यकर्त्यांना आपण चपात्या घ्यायला पाठवू आणि मस्तपैकी आता तुम्ही याच्यावर झणझणीत असा रस्सा बघणार आहात मित्रांनो.
अरे दोनच हे किती देतात तुम्हाला इथं? किती देतात मला सांग.
हा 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 हा, खतरनाक मस्त झाली आता रेसिपी.
तर्री तर्री आली एकदम. तर्री तर्री आणि चिकन नाही पण अंडे.
तर मग अवघ्या काही मिनिटात आम्ही सगळी जनता जेवण करायला बसू. सोबत घेतली स्प्राईट आणि त्याचबरोबर पेप्सी.
इकडे कांदा, पेप्सी.
ॲडव्हर्टाईज नाही करत आहे, पण थोडं मस्त होईल.
आपलं
आणि इकडे कांदा फर्स्ट क्लासचा कापून घेतला आहे टकाटक. आ हा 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 हा.
लिंबू पिळून, मीठ टाकून मस्तपैकी हॉटेल स्टाईल. आणि अवघ्या 2 मिनिटामध्ये आमची सगळी जनता बसेल. तत्पूर्वी तुम्ही पुन्हा एकदा नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मग आम्ही बसलो जेवायला, तुम्ही पण बसा आणि मस्तपैकी कुस्करून हाना. हा हा हा, बघूया आपली जनता कशी बसली आहे. ओ हो हो, यांना किती दिवसापासून जेवण भेटलं नाही. आमची जनता भुकेली झाली होती, त्यामुळे बसली जेवायला. तर मग धन्यवाद पुन्हा एकदा.